कुंभारी येथील विजयनगर येथे दुसऱ्याच्या मालकीच्या खुल्या शेतजमिनीत अतिक्रमण केल्याबद्दल तिघांवर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी बालाजी लिंगय्या नंदाल, वय वर्ष पंच्याहत्तर, राहणार कन्ना चौक, सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या मालकीची कुंभारी विजयनगरातील धायफुले मिलजवळील खुल्या शेतजमिनीमध्ये इक्बाल पठाण, राहणार सूतमिल, सोलापूर, वाहिद अल्लाबक्ष जागीरदार, राहणार शनिवारपेठ, सोलापूर, जेसीबी चालक यांनी विनाकारण सदर जमिनीमध्ये जेसीबीच्या साह्याने चारी मारून नुकसान करून अतिक्रमण केले आहे. म्हणून तिघांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार कुंवर हे करीत असल्याची माहिती गुरुवारी वळसंग पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.